नायलॉन मांजामुळे येवला शहर आणि आसपासच्या भागात अपघाताचे प्रमाण वाढले आहे. नुकताच वडगाव येथील अठरा वर्षीय नरेंद्र सुनील मोरे याच्या गळ्याला मांजाचा घाव लागल्याने त्याला देखील गंभीर दुखापत झाली. गेल्या महिन्यात अशा अनेक घटनांनी शहर हादरले आहेत. नायलॉन मांजावर कडक बंदी घालण्याकरिता पोलीस आणि नगरपालिका यंत्रणा कारवाई करण्यास सक्रिय झाली आहेत का, असा प्रश्न सुद्धा आता उपस्थित होत आहे.
येवल्यात नायलॉन मांजामुळे झालेल्या अपघातांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. नुकत्याच झालेल्या घटनेत वडगावच्या अठरा वर्षीय नरेंद्र मोरे आपल्या दुचाकीवरून प्रवास करत असताना रस्त्यात मांजाच्या दोऱ्याला अडकला. त्याच्या गळ्याला गंभीर जखमा झाल्या असून हातालाही मोठ्या प्रमाणात दुखापत झाली आहे. गेल्या महिन्यात अशा घटनांमध्ये पन्नासहून अधिक जखमींना उपचार घ्यावे लागले आहेत. यामध्ये लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच वयोगटातील नागरिकांचा समावेश आहे. त्यामुळे येवला नगरपालिका आणि पोलिसांनी मांजाच्या विक्रेत्यांवर कडक कारवाई सुरू केली आहे. तसेच नायलॉन मांजा विकत घेण्यास आणि वापरण्यास मनाई करण्यात आली आहे. जर मुलांच्या हातात मांजा दिसला तर त्यांच्या पालकांवरही कारवाई होणार असल्याचे प्रांत आणि पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. शहरात जनजागृतीसाठी विशेष रॅलीचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांना सुरक्षित पतंगोत्सव साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
अ, अनिरुद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अ, नरेंद्र सुनील मोरे, वय वर्ष अठरा, हा तरुण अ, येवल्याकडे येत असताना अ, रस्त्यावर त्याला मांजाने त्याचा गळा कापला असून त्याला अनिरुद्ध हॉस्पिटलमध्ये त्याला टाके टाकण्यासाठी आणले. आणले असताना त्याला गळ्याला त्याला टाके कमीत कमी दहा टाके पडलेले असून हा, उजव्या हाताच्या बोटाला त्याला पाच टाके पडलेले आहेत. तर अ, त्या पेशंटवर उपचार चालू असून पुढील तपासणी आणखी त्याचा उपचार आपण व्यवस्थित करूया. नायलॉन नायलॉन मांजा वापरू नये याची सतर्कतेने काळजी घ्यावी ही हॉस्पिटल प्रशासनाकडनं मी विनंती करत आहे.
नायलॉन मांजामुळे होणाऱ्या अपघातामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र प्रशासनाने कठोर पावले उचलल्यामुळे अशा घटनावर काही प्रमाणात आळा बसेल अशी आशा आहे. नागरिकांनीही जबाबदारीने वागावे आणि अशा धोरणांचे पालन करावे. या घटनेवरील पुढील अपडेट करिता पाहत राहा सिटी न्यूज.